तालुक्याचे लोकप्रिय आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या माध्यमातून आपल्या गावाला मिळाले. खरं म्हणजे मी या रस्त्याच्या भूमिपूजनाच्या वेळेस म्हणालो होतो की गेल्या 25 वर्षापूर्वी हा रस्ता झाला असता तर कदाचित अणदूरचा व्यापार त्याच्यापेक्षा 10 पटांनी पटीने वाढला असता. अणदूर हे जवळपास अणदूर खाली जवळपास 20 खेडे येतात, त्या 20 खेड्याचा व्यापाराचं केंद्र म्हणून अणदूरला बघितलं जातं. आणि आता पाहिलं तर काही ठिकाणी आठवडी बाजार सुरू झालेले आहेत, त्यामुळे अणदूरचा आठवडी बाजारही कमी प्रमाणात भरला जातो आणि व्यापारही कमी प्रमाणात भरला जातो. इटकळसारख्या ठिकाणी सर्व साहित्य, अगदी बांधकाम साहित्यापासून सर्व साहित्याचा फार मोठा व्यापार वधारलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये अणदूरचा व्यापार टिकून राहिला पाहिजे, अणदूरची आर्थिक उन्नती झाली पाहिजे, तर त्यासाठी व्यापार वाढला पाहिजे. या उद्देशानं हा रस्ता आपण मंजूर करून घेतलेला आहे. जवळपास या रस्त्याला 2 कोटीचा निधी आमदार राणादादांनी मंजूर केलेला आहे. आणि याचं अंदाजपत्रक बनवत असताना नॅशनल हायवेला ज्याप्रमाणे सिमेंट रस्त्याचं काम केलं जातं, आपण पाहिलं असेल की यशवंत ग्राम समृद्धीसारखी योजना जी महाराष्ट्र शासनानं आणली होती, गावातल्या प्रत्येक गल्लीबोळामध्ये सिमेंट रस्ते झाले, परंतु ते रस्ते टिकाऊ झाले नाहीत, टिकाऊ रस्ते झाले नाहीत. काही कालावधीनंतर ते रस्ते खचले, खड्डे पडले, दुरुस्ती करणं ग्रामपंचायतीला अडचणीचं व्हायला लागलं. म्हणून ह्या रस्त्याचं अंदाजपत्रक करत असताना आपण नॅशनल हायवे राष्ट्रीय महामार्गाच्या धर्तीवर याचं अंदाजपत्रक आपण बनवलेलं आहे. किमान 5-25 वर्ष या रस्त्याला खडाही निघू नये या प्रतीचं काम आपल्याला करायचं आहे. हे करत असताना गटारीची मागणी सुद्धा अणदूरवासियांनी केलेली आहे, आम्हीही ती केलेली आहे. आणि अजूनही गटारी करायला, बंदिस्त गटार करायला आपल्याला अडचण कुठलीच नाही. जोपर्यंत राणादादांसारखे नेतृत्व विकासाला गती देण्याचा प्रयत्न करतायत तोपर्यंत त्याची अडचण कुठलीच नाही. परंतु जागेचा अभाव आहे. 10 मीटरचा रस्ता होतोय आणि दोन्ही बाजूला 1-1 मीटरचा रस्ता बंदिस्त गटार करायची म्हटलं तरी अजून 2 मीटर हा रस्ता रुंदणार आहे. परंतु काही दुकानदारांची दुकानं पण या ठिकाणी आहेत. आपल्याला पुन्हा या अणदूरमधला व्यापार वाढला पाहिजे म्हणून आपण हा विकास निधी आणला आहे. आणि व्यापारच कमी होणार असेल तर मग तो विकास तरी काय कामाचा. म्हणून मग आपण व्यापाऱ्यांना विनंती केली, मी स्वतः विनंती केली की किमान रस्त्यालगत असलेली 3 ते 3.5 फुटाची जागा आपण पाठीमागे घ्यावी. जे मूळ दुकान आहे त्या ठिकाणी आपण दुकान चालवावं. त्या 3-3.5 फुटाच्या अंतरामध्ये 1 मीटरची गटार आपल्याला बंदिस्त करता येईल, त्यावरती स्लॅब टाकता येईल. बंदिस्त गटार म्हणजे स्लॅब पूर्ण येत नाही, त्याच्यामध्ये जाळीदार स्लॅब येतो. त्या स्लॅबवरती गाड्या उभा करणं, ग्राहकांना उभा राहायला सोयीचं होणं हे होऊ शकतं अशी विनंती ग्राहकांना केली, दुकानदारांना केली. परंतु दुकानदार काय मागं हटायच्या मनस्थितीमध्ये दिसून येत नाही. आणि ग्रामपंचायती त्यांच्या बाबतीत कुठली प्रक्रिया किंवा काही कठोर कारवाई करायच्या विचारात दिसत नाही. ग्रामपंचायतीने हे जर दुकाने जर मागं हटवली किंवा व्यापाऱ्याने स्वतःहून जर मागं घेतली तर ताबडतोब आपण गटारीच्या सुद्धा निधी मंजूर करून आणून मशिनरीचा वापर न करता, दुकानाचं कुठलंही व्यापाराचं नुकसान न करता ती गटार आपण लवकरात लवकर करून घेऊया. तेव्हा या आपल्या माध्यमातून, आपल्या चॅनलच्या माध्यमातून गावातील सर्व व्यापाऱ्यांनाही मी पुन्हा एकदा विनंती करणार आहे की या कामामध्ये सर्वांनी सहकार्य करणं अपेक्षित आहे. निधी दादा आमदार राणादादांच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न करून आणला म्हणजे आम्ही त्याचे मालक नाही किंवा आम्ही त्याचं श्रेय घेणार नाही. सर्वांच्या सहकार्याशिवाय हे पूर्ण होणार नाही. तेव्हा सर्वांनी, गावकऱ्यांनी, ग्रामपंचायतींनी आणि इथल्या व्यापाऱ्यांनी सहकार्य करून थोडेसे जर व्यापाऱ्यांनी जागा उपलब्ध करून दिली तर गटार सुद्धा आपण लवकरात लवकर करूया. आणि त्याचबरोबर गावकऱ्यांना आणि ग्रामपंचायतींना मी आवाहन करणार, विनंती करणार की हे अजरामर काम आहे. 50-50 वर्ष हा रस्ता खराब होऊ नये या प्रतीचं काम आपल्याला करून घ्यायचं आहे. तेव्हा ग्रामपंचायतीने या कामासाठी गावातला एखादा सिव्हिल इंजिनियराची नेमणूक या कामावरती करावी आणि जो गुत्तेदार इथलं काम करतोय हे काम अंदाजपत्रकाप्रमाणे बरोबर होतंय का नाही याची तपासणी करावी. होत नसेल तर अंदाजपत्रकाप्रमाणे काम करून घ्यावं, जेणेकरून आपण सर्वजण मिळून हा रस्ता एका पिढीसाठीची व्यवस्था असल्यामुळं चांगल्या प्रतीचा करून घ्यावा असं आवाहन करतोय. तीर्थक्षेत्र विकासाच्या माध्यमातून अणदूरचा विकास होणं अपेक्षित आहे आणि हा रस्ता आपण 10 मीटर रुंदीचा करतोय, याच्यासाठी करतोय. या 10 मीटर रस्त्याच्या रुंदीच्या नंतर तुळजापूरला आपण पाहिलं असेल, तुळजापूर शहरामध्ये बालाजी, शिर्डी या ठिकाणी ज्या पद्धतीचे पथदिवे बसवण्यात आलेले आहेत, जे तीर्थक्षेत्राच्या ठिकाणाला शोभले पाहिजे अशा प्रकारचे पथदिवे आपण या ठिकाणी बसवतोय. आणि ST स्टँडच्या बाजूला जी ग्रामपंचायतनी लोखंडी कमान उभी केली, सर्व्हिस रोड पासून त्या कमानीपर्यंत जे अंतर आहे त्या अंतरामध्ये आपण खूप मोठी आपल्याला तीर्थक्षेत्राची कमान त्या ठिकाणी उभी करायची आहे. बसव कल्याणच्या धर्तीवरती, कुडल संगमच्या धर्तीवरती एवढी मोठी कमान आपल्याला उभी करायची आहे, जेणेकरून नॅशनल हायवेवरून जाताना हे खंडोबाचे तीर्थक्षेत्र सहज लक्षात आलं पाहिजे आणि रोडवरून गावात येताना त्याला भक्तिमय वातावरणामध्ये खंडोबाच्या मंदिरापर्यंत जाता आलं पाहिजे. एवढा मोठं स्वप्न आपण बाळगून आहोत. ही सगळी विकास कामं आपल्याला करत असताना व्यापाऱ्यांनी किंवा गावकऱ्यांनी सुद्धा याचा विचार करावा की ही कमान उभारल्यानंतर, हे पथदिवे लागल्यानंतर, एवढे मोठे रस्ते झाल्यानंतर अणदूरचा चेहरा मोहरा बदलणार आहे. त्यानंतर किती मोठा व्यापारामध्ये किती वाढ होणार आहे याचेही थोडासा विचार गावकऱ्यांनी आणि व्यापाऱ्यांनी करावा आणि सर्वांनी मिळून सहकार्य करावा अशी विनंती करतो.